Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
की खिशातल्या पैशाने केला का विकास केला, त्यांचं काम होतं. तुम्ही आमदार असताना ते तुमचं काम होतं, ते तुम्ही केलं. तुम्ही सांगता अनिल भाऊंनी खिशातल्या पैशानं काम केलं का? तुम्ही काय एपड्या मोडून कामं केली का? तुम्ही कशाने काम केलं? तुम्ही जनतेसाठीच काम केलेलं आहे.
जनतेच्या पैशातून काम.
मग तुमचं आपला तो बाब्या असं चालणार नाही. जे काय ते सत्य बोला.
बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या शुभारंभासाठी जेव्हा कार्यक्रम आयोजित केला होता त्यावेळी त्या व्यक्तीने सांगितलं होतं की सुहास भैया हे मंत्रिपद व्हावे. मग एका बाजूला तुम्ही सुहास भैयांचे कौतुक करता आणि दुसऱ्या साईडला सांगता की सुहास भैया काम करतात म्हणजे आमच्या उपकार करतात का, स्वतःच्या पैशातून खर्च करतात का? ही कुठली पद्धत आहे? फक्त राजकारणासाठी राजकारण ठेवा, समाजासाठी समाजकारण ठेवा. दुटप्पी भूमिका कधीही घेऊ नका. जे आहे ते खऱ्याला खरं म्हणा, खोट्याला खोटं म्हणा.
की
खरं तर मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. गंगाधर आप्पा लकडे हे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष ते पाटील गटाबरोबर आहेत, आज ते तिकडं आहेत, तुम्ही इकडं आहेत, तुमचं काय नेमकं काय आहे घरात?
मला 15 दिवस झोप लागली नाही. माझं हार्टचं ऑपरेशन झालं. मला त्या छातीला माझ्या आईवडिलांनी सुद्धा असा शब्द मला कधी ते बोलले नव्हते. माझ्या वडिलाच्या डोळ्यात देखील ही अवस्था होत असेल तर माझ्या वडिलाच्या माघारी काय अवस्था होणार? तिथनं मी जो निर्णय केला आमदारकीपासून, तर मी पण गंगाधर लकडेचा मुलगा आहे, तेवढ्याच ताकदीनं मी सगळ्या गोष्टी करू शकतो.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
पाटील गटाच्या सागर लकडे यांनी बाबर गटावर काही आरोप केल्यानंतर बाबर गटाचे शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे. सागर लकडे यांनी काही प्रश्न उपस्थित केले, आव्हान दिलं तुम्हाला, काय नेमकं सांगा?
ते म्हणतात की रस्ता रुंदीकरण झालं तेव्हा ह्या बाजारपेठ वाढली. रस्ता रुंदीकरण झालं 100%. आम्ही आमच्या जागा देऊन हा रस्ता मोठा केला आहे. पण रस्ता रुंदीकरण मोठा झाला, रस्ता मोठा झाला, पण आजूबाजूची दुकानं बघा, बऱ्यापैकी निम्मे दुकानं बंद आहेत. हा जे रस्त्याचं मार्ग झालं आहे इथं बऱ्यापैकी लोक इथं पार्किंग करतात आणि बाहेरच्या साईडला जाऊन मार्केट करतात. मग ह्या लोकांचा फायदा कसा होणार आमचा? मग आम्ही आमच्या जागा दिली तिथं, जागा देत असताना आम्हाला सांगितलं इथं आपला व्यापार वाढला पाहिजे, 100% वाढला पाहिजे, पण तो आता होत नाही. इथं तुम्ही साईडला बघा, दोन्ही साईडला रस्त्या गटारी बघा. आज अशा घरात ह्या लाईनला बऱ्यापैकी की त्या गटारींचं पाणी आत अक्षरशः प्रत्येकाच्या घरात जाते प्रत्येकाच्या, अशा मुरते पाणी, पाणी जायला पाणी सोय नाही इथं. ही अवस्था झाली आहे इथं. मग काय उपयोग झाला ह्याचा?
त्यांनी सांगितलं की सदाभाऊनी विट्यातला हाच एक रस्ता असा आहे एवढा मोठा केला आहे.
बोलतो. सदाभाऊनी रस्ता केला त्याचं श्रेय तुम्ही त्यांना देताय आणि तुम्ही म्हणता त्यावेळी तुम्ही प्रश्न विचारला की अनिल भाऊनी सुद्धा विकास केला, तर त्यावेळी तुमचं असं उत्तर होतं त्याला की खिशातल्या पैशाने केला का, विकास केला त्यांचं काम होतं. तुम्ही आमदार असताना ते तुमचं काम होतं, ते तुम्ही केलं. तुम्ही सांगता अनिल भाऊनी खिशातल्या पैशानं काम केलं का? तुम्ही काय एपड्या मोडून कामं केली का? तुम्ही कशाने काम केलं? तुम्ही जनतेसाठीच काम केलेलं आहे.
जनतेच्या पैशातून काम.
मग तुमचं आपला तो बाब्या असं चालणार नाही. जे काय ते सत्य बोला. त्या परिस्थितीत सगळ्या व्यापाऱ्यांनी, सगळ्या विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी त्यावेळी पाठिंबा दिला. आम्ही त्यावेळी सक्रिय होतो त्या बाजूला. आम्ही त्यावेळी सगळं तात्या कोरे असू देत, आमचे वडील असू दे, आमचं पूर्ण दुकान विस्थापित झालं तरी आम्ही त्यांना सहकार्य केलं. एक चांगली गोष्ट होती म्हणून आम्ही सहकार्य केलं. पण आज जर रस्त्याची अवस्था तुम्ही बघितली तर इथं फक्त पार्किंगची व्यवस्था झाल्या. मूळ रस्ता जर तुम्ही आता शूटिंग घ्या, मूळ रस्ता वाहतुकीस आहे तेवढाच राहिलेला आहे. गटरीची अवस्था बघा, पाणी मुरतंय जास्त आणि वाहतंय कमी. याचबरोबर आडवीपेठ ते चिंचबंदर कॉर्नर स्वर्गीय आमदार अनिल भाऊ हयात असताना हा रस्ता त्यांच्या कारकिर्दीत कोट्यवधी रुपये आणून त्यांनी केला. त्याच्या आधी हा मॅप, आता हा रस्ता जर वाहतूक ट्रॅफिक झालं तर हा गुगल मॅप दाखवतो आणि इकडून ट्रॅफिक आता सुरू झाली आहे. इतकं चांगलं काम सुहास भैया अनिल भाऊंच्या काळात झालं. त्याही पुढे जाऊन याच त्यांच्याच काळात ह्या रस्ता आणि गटरीचं टेंडर झालं होतं. त्यावेळेस त्यांचे नगरसेवक त्या पार्टीचे असणारे त्यांनी ह्याच्यावर तक्रार केली होती, निकृष्ट दर्जाचं काम. मग काम उत्कृष्ट कुणाचं आणि निकृष्ट कुणाचं हे तुमच्याच नगरसेवकांनी तुम्ही सांगितले. त्यामुळं अनिल भाऊ आणि सुहास भैयांवर आवाज उठवताना आणि विरोधात करताना 4 वेळा विचार करा. एकदा तुम्ही त्याच म्हणताय आमची उंची नाही, त्यांच्यावर बोलण्याची आमची उंची नाही, दुसऱ्याच क्षणाला तुम्ही मापं काढता. तुमचा नैतिक अधिकार आहे का? तुम्ही स्वयंघोषित पुढारी असून तुम्ही अशा वल्गना करू नका, ही आमची त्यांना सूचना आहे.
त्यांनी एक आरोप केला की बँकेसंदर्भात एका कर्मचाऱ्याची कुठं तर बदली केली असं म्हटलं.
2000 चेअरमन साहेबांनी परवाच्या जाहीर सभेत सांगितलं, त्यांची बदली 5 साली झालेली आहे, ती त्यांच्या कारकिर्दीनुसार त्यांची ती बदली झालेली आहे. आणि ती जी इलेक्शन नगरपालिकेचं झालं ते 6 साली झाले. अल्प माहिती असताना असा आरोप करू नयेत. बाकीच्या संस्थांचा आम्ही काढायला लागलो तर प्रत्येकाचं असं काय झालं, प्रत्येक कर्मचारी काय केलं आम्हाला ते काय बघायचं नाही. प्रत्येक कर्मचारी ड्रॉबॅक असतात, तो काय आम्हाला विषय घ्यायचा नाही.
अजूनही काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत. दादा काय सांगाल, काय प्रभागात परिस्थिती आहे या संदर्भात?
प्रभागात एकदम सुंदर परिस्थिती आहे.
बरं.
हा, म्हणजे अनिल भाऊनी जे रस्ता केलेला आहे तो एकदम चांगला केलेला आहे. हां, आणि विट्यात गल्ली बोळातून सगळे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. हां, पहिले डासाचा वगैरे प्रॉब्लेम होता, तो आता काय राहिलेला नाही. चांगलं काम झालेलं आहे.
निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत असा आरोप होतोय.
निकृष्ट कुठले निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत, कुठले आहेत
आता केलेले निकृष्ट दर्जाचे आहेत असं म्हणतात विरोधक.
त्यांनी दाखवून द्यावं, त्यांनी दाखवून द्यावे पुराव्यानिशी. अमोलदादांनी सांगितलेलं आहे तुम्ही काम झालेलं नाही, सिद्ध करून दाखवा, आम्ही म्हणून ते ऐकायला तयार आहे तुमचं.
ते सांगतात की GR खोटा आहे. मी लिंगायत स्मशानभूमीचा सचिव, या ट्रस्टचा सचिव आहे त्या आणि सचिव आहे मी. आणि त्याचे जे काय कागद पाहिजे ते माझ्याकडे सगळी उपलब्ध आहेत. ज्याला कुणाला वाटते त्यांनी माझ्याकडे यावं, मी तो GR ते सगळं त्यांना दाखवतो. हा खोटा का खरा ते बघू दे जनतेनं, काय अडचण नाही आमच्याकडं. उगाच जनतेमध्ये का समाजामध्ये राजकारणासाठी वेगवेगळ्या अफवा पसरवणे हे चुकीचं आहे. जे केले ते केलं म्हणलं पाहिजे, जे नाही ते नाही म्हणलं पाहिजे. समाजा ठिकाणी राजकारण आणू नका. समाज हा समाज राहिला पाहिजे, राजकारण राजकारण राहिलं पाहिजे.
तात्या कोरे यांनी आपल्या जाहीर भाषणात सांगितलं की समाजाची जी बैठक होती त्यामध्ये विरोधाभास निर्माण केला जातो विरोधकाकडून, काय नेमकं होतंय?
प्रत्येक खेपेला हे असं आहे ते तसं आहे, हे आपल्या होत नाही, ते ते करता येत नाही, ही अडचण आहे, ती अडचण आहे, अशाच काही गोष्टी सांगितल्या जातात तिथं.
संपूर्ण लिंगायत समाजाची कामं अगदी लिंगायत समाजातील स्मशानभूमीचं आरक्षण उठवण्यापासून दिलेला शब्द अनिल भाऊंनी पाळून त्या पश्चातसुद्धा आमच्या समाजाचं पूर्णतः पालकत्व सुहासभाई यांनी घेतलेलं आहे. आणि ज्या काय समाजाच्या विविध मागण्या आहेत त्या समाजाच्या नेते ज्यावेळी वरिष्ठ नेते उपस्थित असताना त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस भैयांनी सांगितलं, समाज म्हणून मी सदैव तुमच्या पाठीशी, तुमच्या ज्या काय मागण्या असतील त्या मी पूर्ण क्षमतेनं पूर्ण करू. त्यामुळे आमचा संपूर्ण समाज हा शिवसेनेच्या पाठीशी ठाम आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये संपूर्ण लिंगायत समाजाच्या योगदानानं आम्ही शिवसेनेच्या सर्व सीटा पूर्ण ताकदीनं निवडून आणून हे ग्वाही देतो.
खरं तर विटा शहरात जे चर्चेत असतात ते राजाभाऊ तोडकर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्यात असतात, शिवसेनेचे बाबर गटाचे ते कट्टर समर्थक आहेत. आज जर बघितलं तर त्यांच्या गाडीवर, त्यांच्या अंगावर पूर्ण संपूर्ण शिवसेनेचा प्रचार होतोय. काय नेमकं सांगाल?
शिवसेनेचा म्हणजे मी अनिल भाऊंचा कट्टर कार्यकर्ता आहे पहिल्यापासून. विटाच्या शहराच्या बाबतीत जर म्हटलं तर आज हा रस्ता जो आडव्या पेठेत, मी आडव्या पेठेत बऱ्याच वर्ष झालं राहतोय, हा रस्ता गुगलला दिसतोय. जे लोक कराडवरून सांगलीला जर जायचं असेल तर हा रस्ता गुगलला दिसतोय. याची ह्या ह्या रस्त्याची तुलना करा, पेठेच्या ह्या रस्त्याची आणि त्या रस्त्याची तुलना करा, त्या दोन्ही बाजूच्या गटरी हे पायपा टाकून केलेल्या आहेत. आणि ह्या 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 पेठेतील जे गटर आहेत पूर्वी ते बघा तुम्ही, आता हे बाजूला लकडे वगैरे राहते, त्या लकड्यांच्या घरात बोरिंगमध्ये वगैरे पाणी जाते. हे मी ह्या गोष्टीवर बोलण्यापेक्षा पेठेतील लकडे आहेत, त्यांच्या घरात ज्या माणसाच्या घरात आणि बोरिंगमध्ये पाणी जाते त्यांच्याशी तुम्ही संवाद साधावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि जे स्वच्छतेचा वगैरे जर पूर्वीचा विषय जर होती, मंडईमुळे ह्या पेठेत व्यापार जबरदस्त चालत होता. मंडई पण तिकडे गेली, तिथं पण मंडई जोरात चालत नाही आणि दडीथं पण चालत नाही. हे आता व्यापाऱ्याची पण परिस्थिती अशी झाली आहे की दोन्हीकडं म्हणजे जे सामान्य व्यापारी आहेत त्यांना कुठंच काय म्हणजे त्यांचं हे भागत नाही, व्यापार व्यवस्थित होत नाही. तरी रस्ता रुंदी करून तसं काय फरकच झाला नाही, उलट तोटा झाला आहे रस्ता रुंदी करून. आणि प्रत्येकजण आपल्या दुकानाच्या बाहेर गाड्या वगैरे अशा असतात, त्यामुळे ट्रॅफिकचा पण प्रॉब्लेम येतो.
जे आता आरोप केलेत त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आरोप तेच ते सगळे दातात खोटे आहेत आरोप, म्हणजे राजकारण आहे म्हणून आरोप आहे. आता जर राजकारण नसतं तर हा विषय झाला नसता. पेठ का आत्ता मोठी बारकी मोठी झाली नाही, बरेच वर्ष झालं पेठेचा विषय आहे, पण आत्ताच का आला? आत्ता इलेक्शन आहे त्या दृष्टीने ते काढलेत, त्याला काय अर्थ नाही त्या विषयाला. जर खरोखर मनापासून करायचं असेल तर ते त्याच वेळी झालं असतं.
पण जे काही आरोप केलेले आहेत हे सगळे साफ चुकीचे आहेत. इलेक्शन जवळ आले की जनतेला गोड बोलायचं, जनतेला कसं विश्वासात घ्यायचं, हा त्यांचा जो डाव चाललेला आहे हा डाव फारसा चालणार नाही. कारण जनतेला आता विटेकर जनतेला चांगलं काय आणि वाईट काय हे समजायला लागलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आता पहा ना, इथं बाजारपेठ होती विटा मर्चंट बँकेपाशी, ती बाजारपेठ तिकडे गेली. तिकडे गेल्यापासून ह्या पेठेचा सगळा व्यापार काय अवस्था झाली बघा. इथं भाजीपाल्यांना बाहेरच्या लोकांनासुद्धा बाहेर तिथं जागा मिळत नाही त्या भाजी मंडईत, आणि इथल्या लोकांना गावाच्या बाहेरच्या लोकांना किती लांब जावं लागतं, हे भाजी मंडईची अडचण आहे.
आठवडे बाजार.
आणि दुसरी गोष्ट की
खरं तर मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. गंगाधर आप्पा लकडे हे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष ते पाटील गटाबरोबर आहेत, आज ते तिकडं आहेत, तुम्ही इकडं आहेत, तुमचं काय नेमकं काय आहे घरात?
हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद देतो. की गंगाधरप्पा हे हनुमंतराव साहेबांच्या प्रश्न आज अखेर सदाबांच्या बरोबर ते तिथं आहेत, ते त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत. परंतु मला अनेक वेळा मी त्यांच्या पार्टीत काम करत असताना मला अनेक वेळा टोला मारला गेला. म्हणजे आता हे सांगण्यासारखं नाही, जे ज्येष्ठ आहेत, माझे वयस्कर माणसं आहेत, मी त्यांच्याबद्दल काय असं जास्त बोलणार नाही. पण बऱ्याचशा वेळा मला असं टोमणं टोलं मारलं गेलं. शेवटच्या क्षणी माझ्या डोळ्यातनं पाणी निघालं. 15 एक टोला असा मारला होता की तो मी त्यांना माझ्या वडिलांना पण बोललेलो नाही आणि कुणालाच बोललेलो नाही. मला 15 दिवस झोप लागली नाही. माझं हार्टचं ऑपरेशन झालं आहे. मला त्या छातीला माझ्या आईवडिलांनी सुद्धा असा शब्द मला कधी ते बोलले नव्हते. तुम्ही मला मी एका हाताने टाळी वाजत नाही, माझं पण काही तर चुकलं असेल, तुम्ही मला साईडला घेऊन बोलायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही मला 50-100 लोकांमध्ये तो टोला मारला गेल्यामुळे माझ्या छातीला ते लागलं. 15 दिवस मला झोप लागली नाही. त्याच्यानंतरसुद्धा मी विसरून गेलो, जाऊन दे म्हणलं.
आपलं वडिलासारख्या ठिकाणी. परंतु समजा आता तुम्ही मला समोर आल्यानंतर तुम्ही मी दिसल्यानंतर मी तुम्हाला नमस्कार केला, त्यांनी त्याच्यावर मला एक उत्तर दिलं, माझं प्रेम तुझ्यावर नाही, तुझ्या वडिलावर आहे. मग त्या दिवशी मी निर्णय केला, माझ्या वडिलाच्या डोळ्यात देखील ही अवस्था होत असेल तर माझ्या वडिलाच्या माघारी काय अवस्था होणार. तिथनं मी जो निर्णय केला आमदारकीपासून आणि त्या सुहासभाई याच्या मागे ठामपणे, फक्त मला एकच की मला वेळ झाला सुहासभाई यांना अनिल भाऊ असताना मी करायला पाहिजे होतं. अनिल भाऊंनी माझ्या मागं लागली होती, परंतु मला थोडासा वेळ, आज जर मी त्या पार्टीत असतो तर आज मी बऱ्यापैकी मोठ्या स्टेटला असो, परंतु आता मी मरेपर्यंत माझी फॅमिली कुठं आहे मी बघू शकतो. मी मरेपर्यंत आदरणीय कैलासवासी अनिलराव बाबर, बाबर कुटुंबीय, सुहासभैया यांच्या पार्टीतून मी बाजूला जाऊ शकणार नाही. यांच्याशी एकनिष्ठपणाने मी प्रामाणिकपणे काम करेन.
वडिलांचं तुम्हाला मग काही याबाबत सांगणं आलं का नाही?
नाही, वडिलांनी मला काहीसुद्धा सांगितलेलं नाही. मी पण वडिलांना काय बोललो नाही आणि मी कुठं असतो काय असतो वडिलांना माहीत असतो. वडील मला एकही शब्द बोलत नाही, कारण का मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. आजपर्यंत मला जनता म्हणजे माझ्या घरातल्यामुळे लोक मला वेडी समजत होते. ठीक आहे, मी मुंगीसारखं चालत होतो. तुमच्या पार्टीत मी हयात काढली, मला एखादं काम मिळालं नाही, एखादं पद मिळालं नाही. मग मी तुमच्यासाठी कशासाठी हे करायचं, म्हणून मी भैयाकडे आलेलो आहे आणि तुमच्या पुढं ताट मांडलं आहे. त्या ताटामध्ये सगळे 5 पक्वान्न ठेवलेत. मग त्यातले जर तुम्हाला मी अर्धी भाकरी मागत असेल तर ती तुम्ही देत नसेल तर अख्खं ताट शिनायची माझी आता ताकद आहे. मी पण गंगाधर लकड्याचा मुलगा आहे, तेवढ्याच ताकदीनं मी सगळ्या गोष्टी करू शकतो.
आता विरोधी पक्षातील लोक किंवा आजूबाजूचे लोक म्हणत आहेत की भैयांनी समाजासाठी एवढं काम केलं, एवढा निधी आणला, हे आणला, मग भैयांनी लिंगायत पक्षाला उमेदवारी, नगरसेवकाची उमेदवारी का दिली नाही? मला त्यांना एवढंच मत आहे की आम्ही भैयांना एखादं काम सांगायचं आणि भैयांनी पूर्ण करायचं. हे आत्ता पूर्ण आपण एक फोन करायचा आणि भैयांनी काम करायचं, आत्ता अशी परिस्थिती आहे. आता आमच्या मान्य जर आमच्या सगळ्या मागण्या जर मान्य होत असतील तर आम्हाला कोणालाही, लिंगायत समाजाला कोणालाही आम्हाला नगरसेवकाची मिळालं नाही तरी चालेल. आता लिंगायत ह्याच्यासाठी देवळासाठी भैयांनी 50 लाख रुपये मंजूर करून आणले आहेत.
देवळात.
आता चबुतऱ्याचं काम चालू आहे, तिथे भैयांनी 15 लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत जवळचे.
जवळचे जवळचे दिले.
आता तिथेही काम चालू आहे, तुम्हाला पटत नसेल तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता एवढ्या मागण्या जर मान्य होत असतील ते पण भैयांनी ते पण भैयांनी स्वतःच्या खर्चातून केलेलं आहे. इथं कुठलाही फंड आणलेला नाही, कुठलाही स्वतःच्या खर्चातून भैयांनी फंड दिलेला आहे. एवढा असताना आम्ही उमेदवारी मागायची काय गरज आहे? जर आमच्या मागण्या पूर्ण होत असतील तर आम्हाला उमेदवारीची गरजही नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की सागर लकडे यांनी जे आरोप केलेत ते दादांत खोटे आहेत असं मत बाबर गटाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या प्रश्नांना त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. कॅमेरामॅन आजीसोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.